नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे मस्त असे तांदळाचे भजे. तर हे तांदळाचे भजे बनवायला खूप सोपे आहेत आणि खायला खूप कुरकुरीत आणि एकदम मस्त आहेत. तर चला बनवूया. तर तांदळाचे भजे बनवण्यासाठी मी तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजू घातले होते. तर अर्धा तास मस्त असे तांदूळ भिजले आहेत. आता हे व्यवस्थित मी पाणी काढून ठेवते. तर हे पाण्यामध्ये भिजले, खूप मस्त असे भिजले आहेत. तर हे तांदूळ जास्त वेळ भिजवायची गरज नाही, कमी तासामध्ये तर हे तांदूळ भिजतात, जास्त वेळ लागत नाही त्या तांदळाला. तर हे कंटूरचे तांदूळ आहे. तर मी कंटूरच्या तांदळाचे भजे बनवणार आहे. तर मी बारीक पेस्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेतली आहे तांदळाची. नंतर मी 4-5 आलू उकडायला ठेवले होते छोटे, आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे आलू बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. तर हे आलू तांदळाच्या भज्यामध्ये खूप छान टेस्ट येते आलूची. याच्यामध्ये 2-4 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकायची आणि बारीक मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर बघा मस्त अशी पेस्ट बनवून तयार आहे आलूची. नंतर मी तांदळाच्या मिश्रणमध्ये टाकून घेतली. तर हे तांदळाचे भजे आतून असे कुरकुरीत होतात, खूप छान लागतात. तर खूप गडबडीत पण बनवून तयार होतात. तर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. या तांदळाच्या भज्यामध्ये खायचा सोडा वापरायची गरज नाही, खायचा सोडा टाकायची गरज नाही, खायच्या सोड्याने व्यवस्थित बनत नाहीत. तर बिना खायच्या सोड्याचे पण हे भजे मस्त असे कुरकुरीत होतात. तर याच्यामध्ये दुसरं काहीच टाकायची गरज नाही, फक्त तांदूळ आणि आलूच टाकायचा, यानेच मस्त असे कुरकुरीत होतात. तर याच्यामध्ये तुम्ही ओवा टाकला तरी चालेल, पण खायचा सोडा टाकायचा नाही. तर हे मिश्रण व्यवस्थित घट्ट असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. जेवढं चांगलं आपण मिक्स केलं तेवढे चांगले भजे बनवून तयार होतात. तर बघा मी असं मिश्रण तयार करून घेतलं आहे. नंतर गॅसवरती तेल तापवून घेतलं आहे. नंतर आता हे मिश्रणाचे मी कढईमध्ये छोटे छोटे असे भजे तयार करून घेत आहे. तर मी तेल अगोदर तापण्यासाठी ठेवलं होतं. तेल चांगलं तापू द्यायचं. स्लो गॅसवरती छोट्या छोट्या आकाराचे असे भजे मी तेलामध्ये सोडून घेते. तर छोटे छोटे आकाराचे भजे दिसायला पण खूप छान दिसतात आणि खायला पण खूप छान लागतात. तर असे मस्त कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे हे भजे भाजून घ्यायचे. तर मस्त बघा किती छान असे कुरकुरीत कडम कडम भजे तयार आहेत. तर मी सर्व भजे आता तयार करून घेतले आहेत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवायला विसरू नका. बघा किती मस्त असे भजे झाले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.